नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तूर हे आपल्या खरीप हंगामातील एक मुख्य पीक आहे, पण तुरीवर येणाऱ्या मर या रोगामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अशी सलग लागवड करत असताना थोडा विचार करतात. मग शेतकरी तूर हे पिकं कसं घेतात, तर शक्यतो कापसामध्ये किंवा सोयाबीनमध्ये पट्टे घालून शेतकरी तूर हे पीक घेतात. आपण मागील 2 वर्षापासून पाहतोय की भारतामध्ये तुरीचे उत्पन्न कमी आणि मागणी जास्त व पुरवठा कमी होत असल्यामुळे आपल्याला तुरीला बाजारभाव देखील चांगला मिळत आहे. पण तुरीवर येत असलेल्या मर रोगामुळे आपल्याला तुरीचे व्यवस्थापन कसे करावे हा एक मुख्य प्रश्न पडतो. मित्रांनो, हा मर हा एक बुरशीजन्य रोग आहे व आपल्याला या बुरशीजन्य रोगाचे आपल्याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला तुरीला बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. तर तुरीला बीज प्रक्रिया आपण कशाची केली पाहिजे, तर बुरशीजन्य रोगासाठी आपण बुरशीनाशकाची आपल्याला या ठिकाणी बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. जर आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करायची असेल तर यामध्ये आपण थायरम, कार्बेंडॅझिम, मॅन्कोझेप अशा पद्धतीच्या या बुरशीनाशकांचा आपण वापर करू शकतो. तूर या पिकात शक्यतो आपण जैविक बीज प्रक्रियेचा वापर करावा. मग आपण जैविक बीज प्रक्रिया म्हणजे काय, तर यामध्ये आपण जैविक बुरशीनाशक म्हणजे ट्रायकोडर्मा या बुरशीनाशकाचा आपण वापर करावा. तर या जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्माचा वापर करत असताना आपण प्रति किलो बियाण्यासाठी 15 ते 20 ग्राम ट्रायकोडर्मा 10 मिली पाण्यामध्ये आपल्याला याचा बुरशीनाशकाचा आपण वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे. मित्रांनो, आपण या ट्रायकोडर्मा म्हणजे जैविक बुरशीनाशकाचाच का वापर करायचा आहे, तर ट्रायकोडर्मा ही जी आपली मित्र बुरशी आहे व आपल्या तुरीवर येणारा जो हा मर जो रोग आहे हा शत्रू बुरशीमुळे होणारा, तर या शत्रू बुरशीचे आपली जी मित्र बुरशी म्हणजे ही जी आपली ट्रायकोडर्मा आहे ही व्यवस्थापन करते व त्याचा नायनाट करते, त्यामुळे आपले उत्पन्न देखील वाढायला मदत होते. आपण जर रासायनिक बीज प्रक्रियेचा जर वापर केला तर ती काही काळापुरतीच आपली रासायनिक बीज प्रक्रिया आपली मर्यादित राहते, त्यामुळे आपण या जैविक बुरशीनाशकाचा वापर करावा. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.